आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तब्बल एकशे वीस फूट विहिरीत पडलेल्या मोराला दिले रेस्क्यू ऑपरेशन करून जीवदान, मुळाणे येथील घटना. बागलाण तालुक्यातील मुळाणे ग्रामपंचायतच्या तब्बल एकशे वीस फूट विहिरीत पडलेल्या राष्ट्रीय पक्षी मोराला तरुणांच्या धाडसामुळे व त्यांनी राबविल्या रेस्क्यू ऑपरेशनमुळे जीवदान मिळाले. या दोनही तरुणांचे परिसरात कौतुक होत आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी, काल संध्याकाळी सुमारे चार ते पाच वाजेच्या सुमारास मुळाणे ग्रामपंचायतच्या दरी शिवारातील विहिरीत हा मोर पडला होता. ही घटना सरपंच संदीप निकम यांना समजताच त्यांनी या घटनेची माहिती निसर्गमित्र राकेश घोडे व सटाणा वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांना दिली. पण मुळाणे गावाला पाणीपुरवठा करणारी ही विहीर खूपच खोल असल्याने व पाऊस तसेच संध्याकाळची वेळ असल्याने विहिरीतून मोराला काढण्यास अडचण येत होती. आज सकाळी पुन्हा सटाणा वन विभागाचे कर्मचारी व मुळाणे येथील ग्रामस्थांनी रेस्क्यू ऑपरेशन राबविले. तब्बल एकशे वीस फूट विहिरीत मुळाणे येथील तरुण भुरा पवार व विनोद जगताप यांनी मोठे धाडस करून सदर विहिरीत उतरले व तब्बल अर्धा तास प्रयत्न करून या खोल विहिरीतून सदर मोराला जिवंत काढण्यात यश मिळविले. वन विभागाचे वनरक्षक ममता बोडके, किरण भामरे, मुळाणे येथील सरपंच संदीप निकम, निसर्गमित्र राकेश घोडे, गणेश नाडेकर, भैया शिंदे, तुषार जगताप, भूषण देवरे, लक्ष्मण मोरे, भूषण जगताप, राजू पवार यांनी या मोराला जीवदान देण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. विहिरीतून जिवंत मोराला काढल्याबद्दल दोन्ही तरुणांचा मुळाणे येथील सरपंच संदीप निकम यांनी विशेष सत्कार केला. जीवदान दिल्यानंतर मोराला तेथील जंगलात सोडून देण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.